मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक सोळा मध्ये तीन कोटी वीस लाख रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
महाराष्ट्राचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळामध्ये तीन कोटी वीस लाख रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन युवा नेते व युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. सात रस्ता विश्रामगृह इथून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर जयशंकर तालीम, मोदीखाना समाज मंदिर, जांबुमुनी मंदिराजवळील विकास कामं, न्यू जगजीवनराम झोपडपट्टीतील सार्वजनिक शौचालय दुरुस्ती, पोस्टल कॉलनी शेजारील मैदानात मुलांसाठी खेळणी, रत्नदीप कृषी विकास, ई एस I, Sahyadri, जुशा, गानदीप society इथं सी सी टी व्ही बसवणं, सात रस्ता येथील विनायक सभागृहात कॉन्क्रीट रस्ता तयार करणं, पाच कंदील मोदी इथं रस्ता काम, ओपन जिम साहित्य, चिंतलवार वस्तीतील समाज मंदिर, हुडकोतील पेव्हिंग ब्लॉक, सोनीनगर मोदी समाज मंदिर आदी विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. यावेळी मंत्री भरत गोगावले म्हणाले की प्रियदर्शन साठे हा काम करणारा कार्यकर्ता असून महायुतीमध्ये अशा कार्यकर्त्यांची गरज आहे. ज्योती वाघमारे आणि प्रियदर्शन साठे यांनी तीन कोटी वीस लाख रुपयांच्या निधीचा योग्य वापर केला, त्यामुळे प्रियदर्शन साठे यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कार्यक्रमास शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांच्यासह मोदी परिसरातील माता बहिणी तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.